Hello friends, Suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत instant set dosa. हा डोसा अतिशय जाळीदार आणि मऊ लुसलुशीत तर होतोच आणि सगळ्यात कमाल म्हणजे याचं बॅटर अगदी 5 मिनिटाच्या आत तयार होतं. त्यामुळे झटपट नाश्त्यासाठी, अचानक आलेल्या मित्रमैत्रिणींसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी हा डोसा बेस्ट ऑप्शन आहे. आणि आज आपण या डोशांसोबत खाण्यासाठी केलेली आहे एक चटकदार चटणी, ती सुद्धा झटपट अगदी 5 मिनिटात तयार होते. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. instant set dosa करण्यासाठी इथं मी एक वाटी भरून रवा घेतलेला आहे. जाडा बारीक कोणताही रवा घेतला तरीही चालेल. डोस्यांचा बॅटर आपण डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात करणार आहोत. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी पातळ पोहे घेतलेले आहेत. जाडे किंवा पातळ कोणतेही पोहे चालतील, पण पातळ पोह्यांमुळे डोसे अधिक लुसलुशीत होतात, हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. यातच एक वाटी भरून दही घातलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. हे प्रमाण लक्षात ठेवायला किती सोपं आहे बघा. रव्याच्या निम्मे पोहे, जेवढे वाटी रवा तेवढं वाटी दही आणि जेवढे वाटी पोहे तेवढंच वाटी पाणी घालायचं आहे. 1 ते 1.5 टीस्पून मीठ आणि 1 टीस्पून साखर घालायची आहे. साखर ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल, पण घातली तर डोशांना छान कॅरमलाइज रंग येतो. मिक्सरचं झाकण लावून सगळं मिश्रण गंधासारखं गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी ही अशी रिबीनसारखी असायला हवी आणि याचं गंधासारखं गुळगुळीत टेक्स्चर सुद्धा तुम्ही अगदी जवळून बघू शकता. तयार बॅटर एका मोठ्या भांड्यात काढून ते झाकून 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे, म्हणजे यात घातलेला रवा छान फुलून येईल. तोपर्यंत आपण डोशांसोबत खाण्यासाठी झटपट होणारी चटकदार चटणी करूया. मिक्सरच्या भांड्यात 2 मोठे टोमॅटो आणि 1 कांदा रफली चॉप करून घातलेले आहेत. यातच 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा सांबार मसाला घालून पाणी न घालता गंधासारखं गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. आणि आपली झटपट चटणी वाटून तयार आहे. आता ही चटणी फोडणीला घालूया. त्यासाठी इथं पॅनमध्ये मी 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात जिरं, मोहरी, काळे तीळ यांची खमंग चुरचुरीत फोडणी करून घेणार आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि 2 लाल मिरच्या घालायच्या आहेत आणि परतून घ्यायचं आहे. थोडीशी हिंग आणि हळद घालून फोडणी एकसारखी करून घेऊया आणि यात वाटून ठेवलेला कांदा टोमॅटो घालून फोडणीत मिक्स करून घेऊया. फोडणीत चटणी परतली की त्याचा खमंगपणा खूप जास्त वाढतो. अर्धा चमचा गूळ घालून सगळं मिक्स करून घेऊया. गूळ ऑप्शनल आहे, पण टोमॅटोचा आंबटपणा आणि मिरचीचा तिखटपणा गुळामुळे छान बॅलन्स होतो आणि चटपटीत चटणी अतिशय चविष्ट लागते. आता यावर झाकण झाकून मंद आचेवर 5 मिनिटांची एक वाफ काढायची आहे आणि आपली आंबट गोड तिखट चटपटीत चटणी तयार आहे. ही चटणी इडली, डोसा, पोळी, पुरी, पराठा सगळ्याबरोबरच अतिशय अप्रतिम लागते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर 8 ते 10 दिवस उत्तम टिकते.
10 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण बॅटर चेक करूया. हे पहा, यातला रवा फुलून आल्यामुळे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि आपल्याला याची पळीवाढ कन्सिस्टन्सी हवी आहे. 2 ते 3 चमचे पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूया. मिक्सरच्या ज्या भांड्यात बॅटर वाटलं होतं त्यातच थोडंसं पाणी घालून ते खंगाळून इथं घेतलेलं आहे आणि ही आहे आपल्या सेट डोशाची परफेक्ट कन्सिस्टन्सी. आता या बॅटरमध्ये मी घातलेला आहे अर्धा चमचा खायचा सोडा आणि एकाच दिशेने हलक्या हाताने ढवळत सोडा सगळ्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जसजसा सोडा बॅटरमध्ये मिक्स होत जाईल तसतसं बॅटर फ्लफी होऊन थोडंसं फुगून येईल. इथं तुम्ही सोड्याऐवजी अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट सुद्धा घालू शकता. बॅटर रेडी आहे. आता लगेचच आपण डोसे घालून घेऊया. त्यासाठी इथं कास्ट आयर्नचा तवा मी कडकडीत गरम करून घेतलेला आहे आणि त्याला कांद्याने तेल लावून घेतलेलं आहे. आता एक डावभर बॅटर तव्याच्या मधोमध घालायचं आहे आणि डावेच्या मागच्या बाजूने हलकेच पसरून घ्यायचं आहे. सेट डोसा किंचित जाडसरच असतो, त्यामुळे बॅटर खूप जास्त पसरून डोसा पातळ करू नका. डोसा घालताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि घालून झाल्यानंतर मध्यम आचेवर तो भाजून घ्यायचा. डोशाला किती छान जाळी पडलीये तुम्ही बघू शकता. वरच्या बाजूने सगळं पीठ सुकलं की डोशाच्या कडा हलक्या हाताने सोडवून घ्यायच्या आहेत आणि डोसा फ्लिप करायचा आहे. खरं तर सेट डोसा दोन्ही बाजूनी भाजला जात नाही, पण हा वरचा रंग किती सुरेख आलाय हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला डोसा उलटून दाखवलेला आहे. आपला सेट डोसा तयार आहे. तो एका चाळणीत काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने उरलेले सगळे डोसे करूया. हे डोसे करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीठ खूप पातळ झालं तर डोसे चिकट होतात आणि पीठ घट्ट झालं तर डोसे दडदडीत होतात. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात एकूण 6 ते 7 सेट डोसे होतात. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.